पौलाचे तीताला पत्र दहाव्या वचनामध्ये पौल काय म्हणतोय त्याच्याबद्दल आपण बोलू. कारण अनावर व व्यर्थ बोलणारे आणि फसवणारे पुष्कळ लोक आहेत, त्या विशेषतः सुंता झालेल्यांपैकी आहेत, त्यांचे तोंड बंद केले पाहिजे. यावेळेस आपण प्रार्थना करणार आहोत की आपल्यामधून, आपल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांमधून अनावरपणा, व्यर्थ बोलणारे ओठ, फसवणारी जी जीभ आहे ती परमेश्वराने त्याचा समूळ नायनाट करावा. मंडळींमधला कुणीच जो म्हणतो मी ख्रिस्ताचा आहे, ज्या जो म्हणतो मी तारण पाहून सार्वकालिक मार्गामध्ये जाणार आहे, असा कुणीच अनावर असणार नाही, व्यर्थ शब्द बोलणारा असणार नाही व फसवणारा, कुणाची पिळवणूक करणारा, मानसिकरित्या किंवा काही पैसा अडका घेऊन फसवणारा असा कुणीच असणार नाही. यासाठी आपण पहिली प्रार्थना करूया. ए माशे खोलोबो से खांदा बाबा खारा बोदोबो सिली बोलो लोबो सोकोबो. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू राजा. आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याला, आमच्या स्वतःच्या जीवनाला, आमच्या कुटुंबियांना तू तुझ्या वचनावर आधारलेले मंडळी बनवावं. ख्रिस्त म्हटलेल्या खडकावर तू आम्हाला रचावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, आमच्यामधील कुणीच अनावर, व्यर्थ बोलणारे, फसवणारे असे असणार नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मंडळींमधून ह्या सगळ्या सैताना मार्गाचा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात समूळ नायनाट केला जावा म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. क्रेतियाप्रमाणे आम्ही लबाड असणार नाही. दुष्ट व आळशीपण, खादाडपण हा आमचा वाटा नाही, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस आम्ही मागतो की जे या भूतलावर तू निवडलेले व नियुक्त केलेले पास्टर्स आहेत, लीडर्स आहेत, ज्यांना तू स्वतः अपॉइंटेड केलंयस व नियुक्त केलंयस, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझी खरी साक्ष देणारे ते आहेत म्हणून सर्वात प्रथम आम्ही तुझे आभार मानतो. तुझं वचन आहे तसं मंडळींना सांगण्याची कृपा त्यांच्यावर झाली, त्याबद्दल तुझे धन्यवाद. मंडळीला शुद्ध, पवित्र व तुझ्या दिवसासाठी निर्दोष ते राखत आहेत म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, तुझ्या त्या निवडलेल्या व नियुक्त केलेल्या प्रत्येक सेवकांवर व अभिषिक्तांवर ही कृपा तू दे की प्रत्येक जे लबाड, दुष्ट पशु, आळशीपणे व खादाडपणाने जे मदमस्त झालेले आहेत, जिवंत देवाच्या मंडळांमध्ये अधर्म करण्यासाठी त्यांचं ते जे जे धजतही नाहीत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात अशा प्रत्येकाला कडकपणाने त्यांच्या चुका, त्यांचे दोष त्यांच्या पदरी घालण्याची कृपा ह्या तुझ्या सेवकांवर, अभिषिक्तांवर तू ऑलरेडी मोकळी केलीच आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो.
कुठल्याच कहाण्यांकडून व सत्यापासून बहकलेल्या माणसांच्या आज्ञा ह्यांकडे लक्ष देणार नाही, तर ख्रिस्तामधल्या विश्वासाने आम्ही खंबीर होऊ. प्रभू परमेश्वरा, वचन वाचणारे, वचन समजणारे व वचनाच्या प्रगटीकरणाने भरलेले लोक तू आम्हास करावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, जेणेकरून कुठल्याच आयाबायांच्या कहाण्यांच्या आहारी आम्ही जाणार नाही. धन्यवाद प्रभू, तू चांगला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. तू तुझ्या अभिषिक्तांना सामर्थ्य देत आहेस त्याबद्दल तुझे आभार. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात बोट लावण्यास, दोष ठेवण्यास कुठलंच कारण तुझ्या अभिषिक्तांवर स्पेशली आम्ही विशेष करून पुन्हा पुन्हा मागतो की ज्यांना तू निवडलेस व नियुक्त केलेस, आम्ही जे स्वतःहून झालेले आहे, जे कुठल्या तरी माणसाच्या लुच्चेगिरी करून त्या पद पद मिळवलं आहे त्यांच्यासाठी प्रार्थना नाही करत, तर ज्याला तू निवडलंस व तू अभिषिक्त केलंस त्या प्रत्येकाच्या जीवनासाठी तुझे आभार मानतो व त्यांना तू सामर्थ्य देत आहेस म्हणून तुझे आभार मानतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या मंडळांना तुझ्यासाठी शुद्ध पवित्र राखणारा प्रत्येक पाळक व प्रत्येक लीडर प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझ्यापासून आशीर्वादित झालाच आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्या प्रत्येकांना तू दीर्घ आयुष्य देऊन आशीर्वादित करत आहेस. लाखो करोडो लोकांसाठी आशीर्वादाचं कारण तू बनवत आहेस. त्यांची कोठारे प्रत्येक प्रकारच्या चांगल्या वस्तूंनी व अन्न अन्नधान्यांनी भरून वाहवत आहेत, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्यांचा प्याला काठोकाठ भरून इतरांच्या जीवनामध्ये वाहत आहे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. जे किंगडम फोकस आहेत त्यांच्या जीवनामध्ये किंगडम फोकस लोक तू आणत आहेस म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. आमेन, आमेन.